सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना नमस्कार. N S P portal information, National Scholarship Portal. बघा, ज्या विद्यार्थ्याचे एन एम एस परीक्षेमध्ये नंबर लागलेले आहेत, आठवीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तसेच ते जे विद्यार्थी पुढच्या वर्गात गेलेले आहेत, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी, अशा मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वपूर्ण सूचना आहे. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकासाठी असलेली शिष्यवृत्ती योजना एन एम एम एस सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंमलबजावणीबाबत. बघा, एन एस पी पोर्टलवरती आपणास फ्रेश ॲप्लिकेशन आणि रिन्युअल करण्याची सूचना आलेली आहे. मग याचं वेळापत्रक कसं आहे? अर्ज सुरू दोन जून दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांची अर्ज भरण्याची अंतिम तारीख म्हणजे विद्यार्थी या पोर्टलवर अर्ज एकतीस आठ एकतीस आठ दोन हजार पंचवीस, लक्षात घ्या, इथं दोन हजार पंचवीस हजार पाहिजे, दोन हजार पंचवीस लक्षात घ्या, दोन हजार पंचवीस पर्यंत ही अंतिम मुदत आहे. तसंच शाळा स्तरावर विद्यार्थ्यांनी एकदा फॉर्म भरले की पुढचं ते शाळा स्तरावर, जिल्हा स्तरावर हे काम केलं जातं, पुढे ते फॉर्म जात राहतो, लक्षात घ्या. त्यामुळं विद्यार्थ्यांनी अर्ज भरणे ही एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत आणि शाळा स्तरावर त्याची पडताळणीची मुदत पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आणि जिल्हा स्तरावरती अंतिम दिनांक आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस. म्हणजे एकतीस आठ दोन हजार पंचवीसच्या आत सर्वांनी एन एम एस पोर्टलवरती विद्यार्थ्यांचं फ्रेश आणि जे दहावी, अकरावी, बारावीमध्ये विद्यार्थी शिकत आहेत त्यांचं रिन्युअल करून घ्यायचं आहे. या दिनांक खूप महत्त्वाच्या आहेत.
नववी, दहावी, अकरावी, बारावी या इयत्तामध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी ते ज्या शाळेत शिकत आहेत त्या शाळेतून N S P पोर्टलवर नोंद करून घ्यावी. आठवीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना पहिल्या वेळेस शिष्यवृत्ती मिळणार आहे असे विद्यार्थी नववीमध्ये गेलेले असणार, त्या विद्यार्थ्यांसाठी फ्रेश फॉर्म भरावा लागणार आणि दहावी, अकरावी, बारावी यांना रिन्युअल करावे लागेल. सगळ्या कागदपत्रांची पूर्तता म्हणजे ते विद्यार्थ्याचं बँकेचं अकाउंट चालू असलं पाहिजे, आधार कार्ड त्या बँकेच्या अकाउंटला लिंक असलं पाहिजे, त्याचा उत्पन्नाची अट असलेला दाखला असला पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्या कागदपत्राची पूर्तता करून शिष्यवृत्ती मिळण्यासाठी N S P पोर्टलवर सर्वांनी नोंद करून घ्यावी. धन्यवाद.